सासूचा खून करणारा जावई आरोपी मोहम्मद शरीफ उर्फ गुड्डू चांदपाशा पटेल याला आज रोजी सोलापुरातील प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री आझमी साहेब यांनी खुनाच्या अपराधाखाली दोषी धरून जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. याबाबत सविस्तर हकीकत अशी की यातील फिर्यादी ॲडव्होकेट सद्दाम हकीम फिर पिरजादे याची आई मुमताज याचा खून या आरोपीने केलेला होता. फिर्यादीची बहीण समरीन हिचा विवाह दहा वर्षापूर्वी आरोपीबरोबर झालेला होता. सदरचा विवाह हा प्रेमविवाह होता. किरकोळ कारणावरून त्यांच्यामध्ये वादविवाद होत होते. त्यामुळं आरोपीने आणि फिर्यादीच्या बहिणीने या ठिकाणी शहर काझी यांच्याकडून तलाक देखील घेतलेला होता. असा तलाक घेतलेला असताना सुद्धा हा आरोपी वारंवार फिर्यादीकडे, मैताकडे आणि तिच्या बहिणीकडे येऊन या ठिकाणी नांदायला ये म्हणून वाद घालून तक्रार करून भांडण करत होता. याबाबत या आरोपीने यापूर्वी देखील फिर्यादीबरोबर भांडण केलेलं होतं. त्याबाबत पोलीस स्टेशनला एक तक्रार देखील दाखल झालेली होती. अशी वस्तुस्थिती असताना चार दहा दोन हजार एकवीस रोजी हा आरोपी रॉड घेऊन या फिर्यादीच्या घरी गेला. त्या ठिकाणी फिर्यादीची पत्नी आणि ही मयत हजर होती आणि सुरुवातीला त्यानं त्या ठिकाणी गाड्यांची तोडफोड केली आणि तदनंतर त्या ठिकाणी त्या फिर्यादीच्या पत्नीला बोला बोलला, मेरी सास को बाहर बुलाओ. मग तेवढ्यात ती सासू बाहेर आल्यानंतर तू मेरे औरत को नंदाने को नहीं भेजती क्या असं म्हणला आणि सासूने नकार दिला असता जो रॉड त्याने आणलेला होता तो रॉड त्या ठिकाणी त्या मैताच्या डोक्यात घातला आणि गंभीररित्या जखमी झाल्यानंतर तो आरोपी त्या ठिकाणी आणलेली मोटरसायकल टाकून रॉड घेऊन पळून गेला आणि तो रॉड घेऊन तो आरोपी M I D C police ठाण्यामध्ये स्वतः हजर झालेला होता आणि त्यापूर्वी त्याच्या मित्राला फोन करून त्यांनी ही हकीकत पण सांगितलेली होती. सदरच्या बाबतीत ही घटना घडल्यानंतर शेजारच्या पाजाऱ्यांनी या ठिकाणी मैताला मार्कंडेय रुग्णालय या ठिकाणी उपचारासाठी दाखल केलं. त्या ठिकाणी तिच्यावर शस्त्रक्रिया देखील करण्यात आलेल्या होत्या, परंतु उपचारानंतर देखील तिचा जीव वाचला नाही आणि शेवटी ती सहा ऑक्टोबर रोजी मयत झाली आणि म्हणून यातील फिर्यादीने M I D C police station या ठिकाणी तक्रार दिलेली होती. सरकार पक्षातर्फे अपराध सिद्ध करण्यासाठी पंधरा साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये फिर्यादी, पंच, घटनास्थळाचे सर्व पंचनामे, मैताचे कपडे आणि याच्यामध्ये दोन नेत्र साक्षीदार होते. तपास अधिकारी, नोडल ऑफिसर, घटनास्थळाचे फोटो काढणारे फोटोग्राफर आणि पोलीस स्टेशनमधले C C T V footage हे सर्व आम्ही न्यायालयामध्ये सादर केले. त्यानंतर या आरोपींनी एका साक्षीदाराकडे कबुली जबाब देखील दिलेला होता. तो कबुली जबाब आम्ही न्यायालयामध्ये सिद्ध केला.
आणि या बरोबरच या मैताच्या कपड्यावरील रक्ताचे डाग, आरोपीच्या अंगावर गुन्हा करताना जे कपडे वापरले होते त्याच्यावर रक्ताचे डाग होते, जो रॉड वापरलेला होता त्याच्यावर रक्ताचे डाग होते. हे सर्व न्यायवैद्यक प्रयोगशाळेचा अहवाल आणि त्यानुसार असणारे पंचनामे हे सर्व न्यायालयामध्ये आम्ही सादर केले आणि आरोपीने हा खून केला असल्याचं सिद्ध केलं. सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरला गेला. यासाठी आम्ही उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे देखील सादर केलेले होते. हा आमचा युक्तिवाद आणि पुरावा ग्राह्य धरून आज रोजी या आरोपीला भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन प्रमाणे जन्मठेपेची शिक्षा आणि दहा हजार रुपये दंड, दंड न भरल्यास तीन महिने सक्त कारावास, तीनशे तेवीस प्रमाणे एक महिन्याची कारावासाची शिक्षा, तसेच चारशे सत्तावीस प्रमाणे सहा महिने कारावास आणि एक हजार रुपये दंड, दंड न भरल्यास एक महिना कारावासाची शिक्षा सुनावलेली आहे.